केलं का? नमस्कार, मी कृषीमित्र ओमकार टेकाळे, राहणार किनवट. मी सध्या ॲडव्हान्स पेस्टिसाईडमध्ये काम करतो. तर मी सध्या भेंडी तांडा या गावामध्ये आहे. आणि दादा, तुमचं नाव सांगा.
विशाल गणेश आडे.
आडे, राहणार भेंडी तांडा.
राहणार बेंदी तांडा.
बरोबर. तर मी तुम्हाला 8 दिवसाखाली काजू आणि फर्टीस्टार 16-16-12 या दोन औषधाचा डेमो दिला होता.
हो भाऊ.
बरोबर. तर कसा रिझल्ट आला, काय नाही?
याचा रिझल्ट एकदम नंबर एक आले रिझल्ट आणि फुलाची संख्या बी वाढली. वाढून आहे ना, <clears throat> फुलामध्ये आहे ना रूपांतर, शेंगाचं रूपांतर झालं.
फुलामधलं रूपांतर जास्तीत जास्त शेंगामध्ये झालं.
जास्तीत जास्त शेंगामध्ये झालं. आणि याचा रिझल्ट आहे ना खास आलं समजा.
खास आलं.
हो.
फुलगळ वगैरे थांबली का?
थांबली थांबली, फुलगळ नाही सुद्धा, काहीच नाही खाली कुठेही बघू शकता तुम्ही.
तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी जास्तीत जास्त तुरीला भार या ठिकाणी काजू आणि 16-16-12 या दोन औषधामुळं आलेला आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी काजू आणि 16-16-12 आणि त्यासोबत फ्युजन हे तीन औषधाचा स्प्रे घ्यावा. धन्यवाद दादा.
धन्यवाद.